ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं गेली 23 वर्ष अविरतपणे दिव्यांग विद्यार्थी, दिव्यांगांची मुले तसेच गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जात आहे. सन 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षामध्येही संस्थेमार्फत मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप नुकतंच करण्यात आलं.
या कार्यक्रमासाठी तालुक्यातील एकूण 146 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार विनायक ओक, श्री धोंडिये सर चिपळूण, मनसे गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, अनिल खांडेकर, अभिषेक एंटरप्राइजेस वरवेलीचे व्यवस्थापक दीपक झगडे आणि ज्ञानेश्वर झगडे, सामाजिक कार्यकर्ते श्याम आठवले, संस्थेचे सल्लागार रवींद्र कुळे, पत्रकार गणेश किरवे, उपाध्य गुरुजी, सदस्य संतोष पालकर तसेच संस्थेचे सर्व कार्यकारी पदाधिकारी आदी मान्यवर व दिव्यांग सभासद, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविकमध्ये संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांनी संस्थेच्या कार्याची माहिती सांगितली. या कार्यक्रमासाठी प्रमोद गांधी, मनसे तालुका संपर्क प्रमुख हेमचंद्र मोरे, शासकीय स्टॅम्प वेंडर गुहागर योगेंद्र विचारे, पंढरी किरवे, भोई बोरकर, मुकुंद कानडे, संतोष वरंडे यांनी मोफत शैक्षणिक साहित्य पुरवलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन संस्थेचे सल्लागार व विद्यमान मुख्याध्यापक सुधाकर कांबळे यांनी केलं, तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष अनुगडे सर यांनी मानले. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सरचिटणीस सुनील राजने, खजिनदार सुनील मुकनाक, संचालक अनिल जोशी, सौ पूनम रावणंग, भरत कदम, संतोष घुमे, श्रवण रावणंग, शंतनू रांजणे यांनी विशेष प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.